नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रपिता महात्मा गांधी पुण्यतिथी निमित्त सर्वोदय मंडळाचा सूतकताई यज्ञ व व्यसनमुक्ती संकल्प. राष्ट्रपिता महात्मा गांधी पुण्यतिथी हुतात्मा दिनानिमित्त अकोला जिल्हा सर्वोदय मंडळाचे वतीने गांधी जवाहर बागेत सकाळी नऊ वाजेपासून सूतकताई यज्ञ करण्यात आला. सर्वोदय कार्यकर्त्यांनी चरख्यावर सूतकताई करून गांधीजींच्या स्मृतीस कृतिशील आदरांजली वाहिली. सर्वोदय मंडळाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक बबनराव कानकिरड, ज्येष्ठ सर्वोदयी महादेवराव भुईबार, राजाभाऊ देशमुख, विजय कौसल, ॲडव्होकेट विलास वखरे, श्रीकृष्ण विखे पाटील, श्रीमती सुमित्रा निखाडे, रामचंद्र राऊत बाबुळगाव, संजय इंगळे, श्रीकृष्ण माळी, डॉक्टर गुरुचरण ठाकूर, पार्थ उत्तमगिरी, डॉक्टर धनंजय नालट, प्रल्हादराव नेमाडे, साहेबराव तायडे, शंकरराव सरप यांनी चरख्यावर सूतकताई करून आदरांजली वाहिली. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर मिलिंद निवाने यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिल मावळे यांनी केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.